नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे palasdari इथल्या असणाऱ्या songiri किल्ल्याला व्हिजिट करणार आहोत आज. तर आत्ता आपण आहे palasdari वाडीमध्ये. बॅक साईडला दिसते ती palasdari वाडी आहे. तर ही रेल्वे ट्रॅक आहे, बॅक साईडला दिसत असेल. हा रेल्वे ट्रॅक आपल्याला क्रॉस करून जायचं आहे पुढं. तर मी रस्ता सांगेल, पुढं दाखवेलच मी. आणि पुण्यापासून songiri फोर्टचं अंतर आहे सुमारे एकशे दोन किलोमीटर. तर आत्ता आपण पोचलो आहे palasdari वाडीमध्ये. आता आपण निघतोय पुढे. तर चला तर मग पाहूया आपण songiri fort. आणि माझ्यासोबत आहे अक्षय. पहिला ट्रॅक आहे रेल्वे ट्रॅक. ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. तर हा फर्स्ट वे ट्रॅक आहे. तर पलीकडे गाड्या लावल्यात आपण आणि तिथून लगेच हा रेल्वे ट्रॅक लागतो palasdari वाडीतनं आल्यानंतर ना. हा पहिला रेल्वे ट्रॅक आहे, हा क्रॉस करायचा आणि तिथून ह्या पाण्याचा जो फ्लो आहे छोटासा ओढा, तिथून आपल्याला साईडने पुढे जायचं आहे. हा मागचा रेल्वे ट्रॅक क्रॉस केला की पुढं आपल्याला मेन दुसरा रेल्वे ट्रॅक लागतो. त्या रेल्वे ट्रॅकने पुढे जायचं टनेलपर्यंत. टनेलच्या अलीकडे जस्ट आपल्याला वरती जाण्यासाठी ट्रेल पाहायला भेटते. त्या पोलवर लिहिलेले आहे. त्या ट्रेलने आलो होतो आपण. <laughs> जाताना ह्याच्यात आंघोळ करूया, कमरेवर पाणी आहे, एकदम क्लीन आहे. आता हे क्रॉस करून जायचं आहे.
ते ते श्रद्धा कपूरचं कोणतं गाणं रे, असं करते असं उड्या मार.
क्रॉस क्रॉस छम छम छम. अरे पण हे क्रॉस कसं करून जायचं?
इकडे इकडं साईडने रस्ता दिसतोय ना रे.
गाईज, आपल्याला ही वॉटर स्ट्रीम आपल्याला पार करायची आहे. तर असं पाणी आहे मस्तपैकी गुडघे एवढं. ओ my God, थंडा थंडा पाणी, थंडा थंडा पाणी और याद आ गई नानी. आ हा हा हा. असंच होतं, ग्रुप कमी असला की मजा जास्त, म्हणजे मिस करतात ते. <laughs> मग ॲज ऑलवेज आम्हाला कोण लागत नाही, जे होंगा दो देखा जाएंगा असं म्हणत आम्ही अक्षय आणि मी. पण अक्षय आणि मी जवळजवळ सात आठ महिन्यात न दोघं एका बाईकवर आलो असं फिरायला ट्रेकला. माती गेली ना, मी पण आलो धुवून घेऊन. शूजमध्ये माती गेली. पाणी एकदम क्लिअर, क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एकदम डायरेक्ट तळ दिसतोय.
थिंक त्या साईडला त्या डोंगराची इथं रेल्वे ट्रॅक असेल, इथून वर चढायला जागे ह्या टनलच्या साईडला वर चढायचे. बॅक साईडने आलो होतो, रिवर हे ओढा क्रॉस केला आणि त्याच्यानंतर आपण चाललो आता पुढे रे मेन रेल्वे ट्रॅकच्या इथं. मागं होता तो छोटा आणि हा इथला मोठा आहे, हा मेनवाला. तर मेन रेल्वे ट्रॅकवरून आपल्याला चालत जायचं आहे. तर गाईज हे गेट दिसत असेल तुम्हाला, रेल्वे गेट हे वालं. हा ज्याच्या इथं व्हाईट व्हाईट दिसते, इथं आपण बाईक लावलेली आहे. हे वॉटर स्ट्रीमच्या कडेने आलो चालत, इथून क्रॉस केली, इथून खालून वर आलो. इथून वर आल्यानंतर ना ह्या मागच्या डोंगराच्या साईडला जायचं आहे, मग तिथून आपल्याला लेफ्ट साईडला वरती जाण्यासाठी ट्रेल आहे. तर हा मोठा रेल्वे ट्रॅक आहे. चला मेन रेल्वे ट्रॅकने आता पुढे जाऊया. समोर तिथं टनेल दिसतोय ह्या व्हाईट कंटेनरच्या पुढं. तर आपण तिकडून चाललोय. साधारण एक सात पाचशे ते सातशे मीटरचं अंतर आहे तिकडून आपण वर आलोय तिथून. आणि ह्या टनेलच्या अलीकडनं वरती जायला रोड आहे. तुम्हाला खांबाचा नंबर पण सांगतो मी, कुठून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे किल्ल्याच्या ट्रेलसाठी. आणि कसं वाटतंय आज अक्षय,
छान वाटतं एकदम.
कशी ट्रेन आली होती?
झपकन
आली.
आणि म्हणली चला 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 चला.
चल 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 चल.
मग आम्ही झालो साईड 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 साईड.
आम्ही त्या दोन खिंडीच्या मध्ये होतो, तिकडे डोंगरात घुसून थांबलो.
हा,
मग ट्रेन गेली झुक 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 झुक.
इथं खाली दरी.
अगेन गाडी, मामाची गाडी, डायरेक्ट दरी, डायरेक्ट घरी. एकशे चार एकशे वीस म्हणून हा पोल ह्याच्यावर लिहिलं पण आहे बघा, टेन मीटर songiri. तर इथून जस्ट पुढं ती ही झाडी दिसते ना, ह्याच्यामधून आपल्याला ट्रेलवरती गेलेली दिसते. तर ह्या खांबानंतर ना लगेच ट्रेल आहे, पुढं जायचं नाही. आणि त्याच्या पुढं C C T V camera दिसत असेल तुम्हाला इथं, हा व्हाईटवाला. तर ह्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अलीकडं आणि ह्या पोलच्या पुढे इथून ट्रेल आहे मधून. तर गेलं का वाटलं रे, अरे इथनंच चालू झालं का काय?
एखादं लाकूड वगैरे बघ भेटतंय का आपल्याला.
हा बघू ना, लय झाडी झाट आहे भेंडी. इथून रेल्वे ट्रॅकच्या इथून आलं की लगेच ह्या झाडापासून इथं लिहिलंय बघा songiri, तिथं बॉटल पण अडकली आहे. तर म्हणजे हाच रूट असेल, तर ह्या रूटने आपण पुढे जाऊया. वाटेमध्ये असं बोर्ड लावलेला आहे किल्ले songiri, ॲरो दाखवलेला आहे. तर आपण मागच्या ट्रेलने आलो होतो, ट्रॅकवरनं उतरलं की लगेच राईट हँड साईडला वरती यायचं आहे. ट्रेल थोडी कन्फ्युजिंग आहे, तसं लक्ष ठेवावं लागेल मार्किंग्सवर. आणि आता आपण बरोबर ट्रेलने चाललो. खेकडा आहे बघा इथं, हे का काय झालं,
काहीतरी चढलं पायावर.
बघ नाही तर अजून एक खेकडा चढायचा. हे बघा कसा पळतो इकडं पाहण्याच्या मागं, हे का हे का
चाललंय तो घर.
<laughs> चला, ते बॉटल्स वगैरे लावलेले आहेत बघा, मार्किंग. हे अशी ट्रेल आहे. एवढा पावसाळ्याचे दिवस आहेत तरी पण असलं ह्युमिड आहे ना, भरपूर भयंकर गरम होते. जॅकेट काढलं आता आणि चाललोय आता पुढे. साधारण दीड ते दोन तास लागतील, माहीत नाही ॲक्च्युली किती वेळ लागतोय, पाहूया आपण. कसलं झाड आहे बघ,
बदामाचं झाड आहे, बदाम बदाम.
बदाम नाही येडे. अशा ट्रेलमधनं आलं ना, इथून दोन वाटा फुटलेत, एक लेफ्ट साईडने गेले, एक राईट साईडने गेले. तर I think मला वाटतं राईट साईडचीच नाईंटी नाईन पर्सेंट राईट साईडचीच वाट असणार आहे. तर मार्किंग करून ठेवतोय आणि आपण निघूया पुढे. ते दांडकी इकडे टाक, ही बाण आहे ऑलरेडी बघ, इकडे ठेव.
असं करू ना वरती,
वर जायचं तर मग इकडे बाण करणार ना.
असं करू ना, कसं करू?
बाळा बरं झालं तू इंजिनिअरिंग नाही केली.
मी तेच केले.
तर त्या पठारावर आले तर लेफ्ट साईडला न जाता राईट साईडने यायचे वरती. वाट तिथून दिसत नसली तरी तिथूनच वाट आहे. त्यानंतर इथं पण आहे एक, पुढं पण दिसते एक तिथे, तर हीच वाट आहे. पुढे गेलो तिथं मार्किंग्स पण आहेत. तर इथं कातळ लागतो पुढे. आणि इथून वरती आल्यानंतर ना इथं लावले songiri, इथं रिबीन पण बांधलेली आहे. आपल्याला हा रॉक पेच चढायचा आहे. हा थोडासा हार्ड आहे कारण पूर्ण स्लिपरी झाला आहे हा कातळ. तर चला जाऊया आता वरती. तर एक अर्धा ते पाऊण तास कंटिन्युअस चालत आल्यानंतर ना आपण ह्या पहिल्या पठारावर येऊन पोचलो आहे. खूप घनदाट अशी झाडी आहेत आणि पावसामुळे खूप गवत वाढलेले आहे. तर आत्ताशी असा पठार लागला आहे, तरी पण आम्ही नॉनस्टॉप आलो आहे फास्ट चालत. समोर आहे songiri fort. तर इथून खालून आलो आहे आत्ता आपण वर आणि हा आहे समोरचा व्ह्यू. तर साधारण आपण एक ते सव्वा तास झालं कंटिन्युअस वर चढतोय. पूर्ण स्टीप आहे चढाई, जाताना सगळा उतार. तर जवळपास साधारण सव्वा तास झाला आपण चढतोय. अजून एक अर्धा तासाचा पॅच राहिला आहे. हे मागं दिसत असेल, हे छोटंसं टोक आहे, आता तेवढंच चढायचं बाकी आहे. तर मॅक्झिमम एक पंचवीस ते अर्धा पंचवीस मिनटं ते अर्धा तासात आपण वरती पोहोचेल. तर आता हॉल्ट घेतला आहे, थोडंसं पाय दुखायला लागलेत, बसलोय, वार लागतंय मस्तपैकी. स्वर्गसुख, स्वर्गसुख शब्दात मांडता येणार नाही आहे का नाही अक्षा?
तर आत्ता आपण पोचलो आहे गडाच्या वरती, जे खिंड आहे इथं त्यावेळेसचं प्रवेशद्वार असू शकतं त्यावेळेसचं. आत्ता काही अवशेष फक्त पाहायला भेटतात आहे. इथं इथं जर पाहिलं तर तटबंदीचे थोडेसे अवशेष आहेत, पण इथं त्याच्या पुढं काहीच नाहीये, पूर्ण कातळ आहे पडलेलं. आणि तिकडं अक्षय बोलतोय खाली पायऱ्यांचे अवशेष दिसतात आहे. जर आता आपण इथून वरती आलो होतो, इथून वरती आल्यानंतर ना आपल्याला ही ट्रेल गडावर घेऊन जाते. आता एवढाच पॅच राहिलाय, इथून चढलं की आपण असणार आपण असेल मग गडाच्या टॉप. तर ह्या साईडला एकदा पाहूया आपण काय आहे आणि मग गडाच्या वरती जाऊया आपण. इकडं तर डायरेक्ट दरीच आहे, खाली फॉग आहे त्यामुळे दिसत पण नाही. इथं डायरेक्ट खाली डोंगर दिसतोय आणि स्लिपरी झाले आणि हे खाली वाट गेलेली आहे इथून. तर मला वाटतं ही त्यावेळेसची वाट असेल ह्या दुसऱ्या गावात नाही येणारी. आणि आता आपण आलोय palasdari वाडीमधून. तर ह्या साईडने आपण आलो होतो आणि आता जाऊया वरती. तर इथे एक कातळ आहे, खूप स्लिपरी झालंय नीटेकडे. तर गाईज आत्ता आपण पोचलोय गडाच्या माथेवर. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता. तर साधारण आपल्याला सव्वा दोन तास लागले, कंटिन्युअस आलोय, फक्त दहा ते पंधरा मिनिट ब्रेक घेतला असेल मध्ये, दोन हॉल्ट घेतले होते. टोटल म्हणजे वीस मिनिट बसलो असेल, दहा दहा मिनिट करून. आणि आता हे आपण गडाच्या माथ्यावर. तर बॅक साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला छोटंसं स्मारक दिसते. आणि गडावर असं काही नाही, मला वाटतं ह्या पूर्ण गड हा टेहळणी पर्पजसाठी यूज केला जात असेल त्या गाडी. आणि ह्या गडावरनं पूर्ण आजूबाजूचा प्रदेश आपल्याला इथून निहाळता येतोय. गडावर साधारण पाण्याचा टाका असेल आणि पुढे जाऊन पाहूया अजून काय काय आहे. तर आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून गडावरनं कसं दिसतंय सगळ्या साईडचा. चला तर काही आता पुढे जाऊन पाहूया. पाऊस बेकार आला होता, धुकधुक धुवून काढलं फॉग वगैरे, आणि फॉग वगैरे गेला, पाऊस बंद झाला आणि डायरेक्ट ऊन पडले. आता सण बनवायचा भेंडी, थंड गरम थंड गरम चालले नुसतं. ओ my God, इथं पाण्याचं टाक आहे.
तिथून वरती आलो होतो ह्या झाडापासून. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं छोटंसं स्मारक आहे, बोर्ड. त्यानंतर इथून वर आलं की लगेच आपल्याला डाव्या साईडला इथं पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय. गवत वाढलंय, खाली जाऊन दाखवतो. इथून रस्ता आहे. तर हे होतं पाण्याचं टाकं आणि ही वाट सरळ पुढे चालली. तर आता जाऊन पाहूया आपण काय मग असं ओरडतोय जसं काय बिबट्या बघितला. तर परत पावसाचं वातावरण झाले भयंकर, असं मला वाटतं पाऊस येणार आहे आणि आलेला आहे. पटकन रेनकोट घालायला लागतंय,
घालावंच लागते बाई.
घालायलाच लागते रेनकोट. नाही हे थांब थांब, गेला
गेला.
कमी तर झालाय. चल गवतात तर चल, गवतात नाही पाऊस लागणार. तर गड उतर होऊया आता. गडाचा माथा एवढाच आहे, उतरायला चालू करू, डिसेंड करू. आता रेनकोट घालतो, पाऊस यायला लागलाय. तर आता आपण पोचलोय जिथं मागाशी बसलो होतो तिथे. पाच पाच मिनिट झालं असेल आपण एवढं उतरलो खाली. आणि आता जस्ट अक्षाचा पाय उचलला आणि बाबूराव क्रॉस झाला. <laughs> एवढा हाता एवढा लांबडा असेल, एकदम काळा होता, काळा कुळकुळीत.
थोडक्यात वाचलं.
आणि त्याला त्याच्यावर आहे ना सेंट्रल अशी लाईन होती. आता कोणता साप होता माहीत नाही, माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगू कोणता बाबूराव होता. लय डेंजर होता, एकदम काळा कुळकुळीत, त्याच्यावर एक लाईन. मान्यार बिनार होता ना काय माहित, तुझ्या तुझ्या चडीत शिरला असता.
मी वाचलं.
एक सेकंड म्हणजे थोडासा जरी पाय मागे असता ना डायरेक्ट दोन पायाच्या मधनं गेला असता.
कोई तो मुझे अच्छा याद कर रहा है भाई.
चला उतरूया, जर चिखल जास्त झालाय, घसरायचे चान्सेस आहेत. कसं होतंय माहितीये का, रेनकोट घातला की पाऊस जातोय आणि काढलं की लगेच पाऊस येतोय.
काढला की
आता मी म्हणलं रेनकोट काढतच नाही, मरू दे तिकडे. तर आपल्याला उतरायला लागेल मला वाटतंय साधारण पाऊण तास किंवा एक तास लागेल, कारण आरामात आरामात उतरतोय. वो माधव बर्गर.
तुला स्विमिंग पूल व्हायचं इथं
चला मी म्हणलं ना लय स्लिपरी झाली.
सगळं.
डोळ्यात स्कॅ स्कॅनर लावलं वाटतं. आता मला सापसुरळी दिसली. पेरूचं झाड कोणी रस्त्यात पाडलंय, पेरू तर नाही तरी पण पाडून ठेवते. आज काय काय दिसतंय काय माहित. खेकडे त्याला बघितले आज, खेकडे एक बाबूराव एक सापसुरळी.
काय आता?
इथं काहीतरी आहे.
ए बाबा गबे
अरे काळे काळे हो, थांबा काहीच दिसेल तुम्हाला. हो खेकडा आहे, खेकडा.
आहे का
मग हे काय काळा काळा.
ह्यो काळा? अरे व्हाईट वाला पिवळा वाला बघितला, आता काळा वाला.
खेकडा होता, छोटा होता, काळा. लॉक करतोय तरी पण मला लक्ष बघा, सगळीकडे लक्ष आहे. तीक्ष्ण नजर आहे आपली सगळ्यांवर,
लगेच समजतं ना हल्ल्यावर.
कोई बच नहीं सकता. गाइस चलो, ये क्या खेल रहा है ये ऊन सावली, हाँ मजा नहीं आ रहा, गरम करताय गार करताय बीच बीच में. आता बघा सावली आली परत. तर गाईज आता हॉल्ट घेतलाय, एक अर्धा किल्ला उतरलोय आपण, अर्धा बाकी आहे. तर जाताना ओढ आहे मस्तपैकी, तिथं चिल करू जरा. तिथं बस ना जरा वेळ.
अरे पाय दुखायला लागले.
हा मग पाय दुखतोय तर बस ना मग. पाय चमकलाय.
नाही इथं इथं.
हा ते बुटाचा पुढं लोड पडत असेल आहे का?
हा
डेड बॉडीचे पाय.
लास्ट टाइम याला आळंदीला कधी गेलो रे?
आळंदीला काय माहित,
आपण जाऊन एकदा बसलो आळंदीला, तेव्हाच त्याच्या
ज्यांना सोडून गेलं ते घरी बसून शिव्या देतात ते वाटतं.
दोनदा पडलो खाली.
अक्षण मी दोघांच्या दोघं पाण्यात पडलं तिथं धाड. मी आधी पडलो, त्याच्या मागे लगेच अक्षय पडले. त्या दगड दिसतं का दगड?
माहिती
त्या दगडाच्या ते एजला जाऊन पडला खाली बघा, डायरेक्ट डायरेक्ट एवढा खड्डा होता, बरोबर एजला जाऊन पडलं. आणि ह्याच्या बॅक साईडला अजून एक पाणी आहे, ही दगड एकदम शेवाळलेली आहेत.
त्याच्या मागे
आता डायरेक्ट घसरगुंडीत झाली, डायरेक्ट पाण्यात जाऊन झोपलो मी. घरी बसलाय तुम्ही, तुमच्या कारणामुळे आला नाही, उगाच शिवाय देऊ नका आम्हाला.
तुमच्यामुळे आम्हाला इथे आपदा व्हायला लागली ना.
मग जिंदगीत मी अजून कोणत्या ट्रेकमध्ये पडलो नाहीये, हा असा फर्स्ट टाइम असेल, म्हणजे पडलो नाही मी, बसलो जागेवर.
ते तू पडला नाही रे, ती बाहुली पिरवली तुझ्यावर.
<laughs> अक्षयचा तर कार्यक्रम थोडं लिंबू अजून फिरला असतं तर अक्षय खपलाच असता. <laughs> आज लय म्हणजे छोटे छोटे आहेत पॉईंट, पण मजा आली.
ए भाऊ ऐक ना, हा मला दोन वॉर्निंग भेटलेत.
हे लाजाळूच आहे का हे? कशाचं लाजाळू आहे ते
अय अय मला दोन वॉर्निंग भेटलेत.
कसलं
मगाशी ते सापाची, आता इथं तिसरी कसली भेटते काय माहिती आता.
बाबा. अक्षय तिथनं खाली आला असतं तर लय भारी, मी तर असं खाली जाऊन बघितलं असतं. अक्षय आहे का? <laughs> लय डेंजर. अक्षय एजवरच जाऊन पडला होता डायरेक्ट डिचुम. आणि परत उठून म्हणतो इकडून रस्ता नाही. असला अक्षय अय काठी असला अक्षय. चला चला खाली जाऊया, थोडंसं राहिलंय बघा. जंगल कितना घना है, कभी आओ हमारे साथ जंगल में घूमने के लिए. <laughs> काय रे हसतंय बघा रे अक्षय, पड बरं कंटेंट दे जरा. बघा देखो ग जंगल कितना घना है. रस्ता शोधायचं लय अवघड होते बरं जाताना, खाली येताना काय नाही, खाली येताना ओके.
तर हा नंबर आहे हेल्पलाईन नंबर. जर तुम्ही इथं चुकलात वगैरे तर हा नंबर आहे, तुम्ही ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता जर तुम्ही ह्या ट्रेकला येत असाल तर. तर तो नंबर समजला नसेल तर हा नंबर आहे, हा बोर्डवर पण आहे. जर तुम्ही स्टार्टिंगला आतमध्ये आला ना तर बोर्ड लागेल, तर ह्या बोर्डवरच नंबर आहे. तर जाताना लक्षात फोटो काढून घ्या, म्हणजे जर काय अडचण आली तर तुम्ही कॉल करू शकता आणि मदत मागवू शकता, कारण खूप स्लिपरी आहे आणि चुकण्यासारखं वाटायचं. आपण पोचलोय बाहेर. जीव देतो काय, आत्महत्या करतो. ट्रेन जर आली ना चपला घेऊन पळायला लागेल. <laughs> तर आत्ता आपण आलोय, खाली पोचलोय आपण. आता इथून एक सातशे आठशे मीटर चालायचं की मग तिथून त्या टनेलच्या इथून खाली उतरलं की पाण्याचा ओढा आहे, त्याच्यात आपण चिल करू, चिल ये ओय चिल करू. आणि नंतर ना मग त्याच्या पलीकडेच गाडी लावली आहे दुसऱ्या रेल्वे ट्रॅकच्या पुढं, मग तिथं आपण जाऊ, चेंज वगैरे करून मग निघूया खोपोलीला, जे आहे गगनगिरी महाराजांचं मठ आहे. तर आपण तो पण आज पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना मग आपण निघूया पुण्याकडे. चला, आपला रेल्वे रुळाचा प्रवास इथं संपलेला आहे. आता हे दोन ट्रॅक तुम्हीच जोडीने जावा पुढं, <laughs> आम्ही जातो खाली. पाऊस आला मस्तपैकी, वन साइड भिजवलंय सगळं, मला बी भिजवलंय, त्याला बी भिजवलंय. <laughs> चला खाली. आता खाली जे आपला मस्तपैकी ओढा दिसतो, आपण जाऊन मस्तपैकी भिजणार आहोत आम्ही आता. नाही तर एवढा ओढा काय म्हणतात, पाणी एवढं गढूळ नव्हतं, पाऊस झाल्यापासून पाणी लय गढूळ झाले. एकदम तळ दिसत होता, आता गढूळ झाले. आता ह्या साईडला बघत असेल हे तर तळ दिसतोय, नितळ पाणी. जाऊ द्या, भिजायचा प्लॅन कॅन्सल. पाणी पण वाढले, गुडघे गुडघ्याच्या वर आला असं नाही ना. आपण तिथून आलोय बघ, पाणी हे पण वाढले, वॉटर लेवल पण वाढली आहे, पाऊस झाला ना आता. तर गाईज, हा रेल्वेचा फर्स्ट ट्रॅक होता. तर आत्ता आपण पोचलोय गाडीपाशी. तर मस्त ट्रेक झाला पावसाळ्याचा. आता आपण जाऊया गगनगिरी महाराजांचं मठ आहे तिकडे. तर गाईज, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन गडभटकंतीसोबत आणि नवीन ट्रॅव्हल प्लॅनसोबत. तर निघूया आता, ही आपली गाडी. तर आता निघूया, बॅकपॅक करू आणि let's go towards Pune.